अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे शेतपिकांचे प्रचंड नुकसान. तात्काळ हेक्टरी 50,000 रुपये मदत देण्याची शेतकऱ्यांची मागणी. जिल्ह्यात काल झालेल्या अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे प्रचंड नुकसान झालेले आहे. गहू, हरभरा, ज्वारी, शाळू, मिरची या पिकांचे प्रचंड नुकसान झाले असून शेतकरी हतबल झाला आहे. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतला आहे. त्यामुळे बळीराजा पुन्हा एकदा आर्थिक संकटात सापडला असून राज्य सरकारने शेतकऱ्याच्या बांधावर न जाता तात्काळ हेक्टरी 50,000 रुपये मदत द्यावी अशी मागणी राज्य सरकारला केली आहे. तर समोर लोकसभा निवडणुका आणि मागे आत्महत्या होतील असा इशाराही शेतकऱ्यांनी दिला आहे.
माझं नाव गणेश शास्त्री बोरकरे. माझे इथं 1 हेक्टर जमीन आहे, तरी माझ्या शेतात एक एकर शाळू आणि 1 एकर गहू अशी फार मोठी नुकसान झालेली आहे. तरी सरकारने मला माझ्या परिस्थितीनुसार माझ्या अल्पभूधारक या नावाखाली मला माझ्या उत्पन्नाची पुरेपूर भरपाई करून मिळावी आणि माझ्या या नुकसानीला सही करून माझ्या जीवनास जगण्यासाठी मला.
साहेब, माझं शेत वर्दडी खुर्द शिवारात आहे, 3 एकर. 3 एकरात पूर्ण माझं 1 एकर गहू आणि 2 एकर शाळू आहे. पूर्ण रात्रीच्या गारपिटीनं जमीन दोस्त झालं आहे. गहू काढायला चान्स नाही आणि शाळू काढायला चान्स नाही. मी म्हणजे आता हद्दबिल झालो आहे. सरकारनं माझ्याकडं पाहून, हे परिस्थिती पाहून, शाळू गहू ज्वारीचे नुकसान पाहून आम्हाला होईल तेवढी जास्तीत जास्त मदत केली तर आम्ही वाचू शकतो.
काल झालेल्या रात्रीच्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं आहे हे आता बघवनसं झालं आहे. खरोखर प्रत्येक वेळी पीक येतंय, चांगलं बहरतंय आणि घरात न्यायच्या टायमाला अगदी निसर्ग कोपला की ते खाली झोपून जातंय. शेतकऱ्यांना करायचं तरी काय? या गेंड्याच्या कातडीचं सरकार झोपलंय आणि शेतकऱ्यांना आता झोपवत आहे. रात्रभर आमचा मायबाप शेतकरी झोपला नाही आणि जेवला नाही. याची जर खरोखर तुम्हाला चिंता असेल आणि खरोखरच शेतकरी मायबापाची जर तुम्ही अवलाद असेल तर तातडीनं 50,000ची मदत त्या शेतकऱ्याला द्या, नाही तर तुमची लोकसभा पुढं आणि शेतकऱ्याच्या सामूहिक आत्महत्या मागं अशी परिस्थिती झाल्याशिवाय राहणार नाही.
अशा संकटग्रस्त अवस्थेमध्ये ज्या ज्यावेळी आम्ही शेतकऱ्याला मदत केली पाहिजे त्या त्यावेळी जर आम्ही मदत करू शकलो नाही तर शेतकरी सन्मानानं उभा राहणार नाही. आणि म्हणून माझी शासनाला आणि सगळ्या लोकप्रतिनिधींना या प्रसंगाच्या निमित्तानं मी आव्हान करतो की आपण अशा परिस्थितीत त्याला भरभरून अशी मदत केली पाहिजे, अशी माफक अपेक्षा या प्रसंगाच्या निमित्तानं करतो. शेतकऱ्याला आव्हान करतो की आपण कायमच लढत आला, आपला वारसा संघर्षाचा आहे, आपला वारसा बळीराजाचा आहे आणि म्हणून ताठ मानेनं आपण उभं राहिलं पाहिजे आणि अनेक संकटाला सामना करण्याची शक्ती तुमच्यामध्ये आहे. म्हणून अजिबात हुरळून न जाता किंवा खचून न जाता एक ताकदीनं उभे राहा.